हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर आज आपण बोलणार आहोत डायबेटीस असलेल्या लोकांनी कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाणे टाळायला हवे आणि कशामुळे तुमच्या साखरेची पातळी नियंत्रणात राहू शकते. बरेच लोक असे आहेत ज्यांना असं वाटतं की डायबेटीस आला की आयुष्यच संपलं, पण तसं नाहीये. योग्य आहार आणि योग्य सवयी जर अंगीकारल्या तर तुम्ही सहज आरोग्यदायी जीवन जगू शकता. चला तर मग आज आपण डायबेटीसमध्ये काय खावं याची संपूर्ण माहिती घेऊया आणि मला खात्री आहे की तुमच्या मनातील सगळे प्रश्न या व्हिडिओमध्ये सुटतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपण पाहूया डायबेटीस म्हणजे काय. डायबेटीस म्हणजे काय हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन नावाचा एक हार्मोन असतो जो रक्तातील साखर पेशीमध्ये पोहोचवतो, पण डायबेटीसमध्ये हेच काम व्यवस्थित होत नाही. त्यामुळे काय होतं, रक्तातील साखर वाढते आणि त्यामुळे अनेक समस्या या निर्माण होतात. पण काळजी करू नका, योग्य आहार जर तुम्ही घेतला तर तुमची साखर ही नियंत्रणामध्ये राहू शकते. आता आपण जाणून घेऊया की डायबेटीस असलेल्या व्यक्तींनी कोणते अन्न खाल्लं पाहिजे जेणेकरून रक्तातील साखर नियंत्रणात राहील आणि तुमचं आरोग्यसुद्धा सुधारेल. त्यामध्ये फायबरयुक्त पदार्थ, जास्त फायबर असलेल्या गोष्टी ह्या हळूहळू पचतात आणि रक्तातील साखर ही अचानक वाढवत नाहीत. त्यामध्ये तुम्ही ओट्स, ब्राऊन राईस, रागी, जवस, चिया सीड्स, पालक, कोबी, दालचिनी आणि टोमॅटो हे फायबरयुक्त पदार्थ आहेत, ते तुम्ही खायला पाहिजेत. तुमच्या जेवणामध्ये रोज किमान 25 ते 30 ग्रॅम फायबर तरी असायलाच हवं. त्यानंतर प्रथिनयुक्त पदार्थ, प्रथिने हे शरीराला ताकद देतात आणि रक्तातील साखर ही नियंत्रणात ठेवण्याचं काम करतात. डाळी, अंडी, पनीर, टोफू, मासे, कोंबडीचं मांस आणि बदाम यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात आणि हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. पण फ्राय करून अजिबात खाऊ नका, उकडलेलं किंवा भाजलेले पदार्थ तुम्ही खायला पाहिजेत. त्यानंतर हेल्दी फॅट्समध्ये तुम्ही डायबेटीस असलेले जे लोक आहेत चांगल्या प्रकारचं फॅट्स खाणं हे फार गरजेचं आहे. बदाम, अक्रोड, ऑलिव्ह ऑइल, नारळाचं तेल किंवा मक्याचं तेल अशा प्रकारच्या तेलांचा तुम्ही वापर करायला पाहिजे आणि तो योग्य प्रकारे वापर करायला पाहिजे. त्यानंतर संपूर्ण धान्य म्हणजेच होल ग्रेन्समध्ये तुम्ही पांढरा तांदूळ असतो त्याऐवजी तुम्ही ब्राऊन राईस घ्यायला पाहिजे. मिलेट्समध्ये तुम्ही नाचणी, बाजरी, ज्वारी यांचा समावेश करायला पाहिजे. ओट्स आणि किनोवा खायला पाहिजे तुम्ही. हे पदार्थ जे आहेत ते तुमच्या शरीरातील किंवा रक्तातील साखर ही नियंत्रणात ठेवतात आणि तुम्हाला लवकर यामुळे भूक लागत नाही.
त्यानंतर तुम्ही कमी GI असलेली फळं आणि भाज्या खायला पाहिजेत. सफरचंद, डाळिंब, संत्री, पपई, पेरू, बेरीज यासारखी जी कमी गोड फळं आहेत ती तुम्ही खायला पाहिजेत. गाजर, दुधी भोपळा, दोडका, पालक, मेथी यासारख्या हिरव्या पालेभाज्या तुम्ही खायला पाहिजेत, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर ही नियंत्रणात राहील. आता आपण जाणून घेऊया की डायबेटीस असलेले जे लोक आहेत त्यांनी कोणते पदार्थ खाणं टाळायला पाहिजे, जेणेकरून तुमची साखर ही वाढणार नाही. त्यामध्ये साखर आणि गोड पदार्थ, गूळ असेल, मध, साखर किंवा कोणताही गोड पदार्थ तुम्ही घेणं टाळायला पाहिजे. त्यानंतर साखर हे फास्ट पचते आणि रक्तातील साखर जी आहे ती पटकन वाढवते, त्यामुळे तुम्ही साखर घेणं टाळायला पाहिजे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे पदार्थ म्हणजेच मैदा असेल, पांढरा तांदूळ, ब्रेड, बिस्किट हे खाणं तुम्ही टाळायला पाहिजे. हे पदार्थ काय करतात, झपाट्याने रक्तातील साखर वाढवतात, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही खाणे टाळायलाच पाहिजे. त्यानंतर पॅकेज फूड्स आणि सॉफ्ट ड्रिंक्स जे असतात, cold drinks, biscuits, package juice असतात, प्रोसेस फूड असतं, त्यामध्ये साखर ही लपलेली असते असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे तुम्ही यांचा वापर करणं किंवा आहारात यांना घेणं टाळायला पाहिजे. तुमच्या साखरेवर यामुळे ताबा राहणार नाहीये, त्यामुळे हे खाणं पूर्णपणे बंद करायला पाहिजे. त्यानंतर तळलेले आणि फास्ट फूड, समोसे, भजी, बर्गर, तळलेले पदार्थ असतील हे तुमच्या शरीराला फार अपायकारक आहेत. त्यामुळे काय होतं, फॅट वाढतं आणि शरीरातील इन्सुलिनला हे योग्य प्रतिसाद देत नाही, त्यामुळे हे पदार्थसुद्धा तुम्ही खाणं टाळायला पाहिजे. आता तुम्हाला योग्य पदार्थ हे कळाले तर आहेतच, पण ते किती आणि कसं खायला पाहिजे हे सुद्धा आता आपण समजावून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने खा, म्हणजे काय तर एक मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही एकदाच जेवू नका. दर 2 ते 3 तासाने काहीतरी तुम्ही हेल्दी खात राहिलं पाहिजे. त्यानंतर तुमच्यासाठी नाश्ता हा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही सकाळी प्रोटीनयुक्त नाश्ता करायला पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही अंडी, मुगाचा डोसा असेल, ओट्स असतील, ब्राऊन ब्रेडचा सँडविच असेल, तर हे तुम्ही नाश्त्यामध्ये घ्यायला पाहिजे. रात्री लवकर जेवायला पाहिजे. झोपायच्या 3 तास आधी तरी तुमचं जेवण पूर्ण व्हायला पाहिजे. यामुळे तुमच्या शरीरात इन्सुलिन हे नीट कार्य करतं. त्यानंतर जर तुम्ही हे सगळं पाळलं तर डायबेटीस हा नियंत्रणात राहील. पण काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला अजून यामध्ये मदत करू शकतात, जसं की तुम्ही रोज 30 मिनिटे तरी व्यायाम करायलाच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही चालणे असेल, योगा, सायकलिंग किंवा पोहणे, यामुळे काय होतं, साखर ही रक्तात नियंत्रणात राहते. झोप पूर्ण घ्यायला पाहिजे. कमी झोप घेतल्यास सुद्धा आपल्या शरीरातील हार्मोन्स बिघडतात आणि त्यामुळे सुद्धा साखर वाढते. त्यानंतर तुम्ही भरपूर पाणी प्यायला पाहिजे. जर शरीर हायड्रेट असेल तर साखर नियंत्रणात राहते. त्यानंतर तुम्ही ताणतणाव टाळायला पाहिजे. तणावामुळे काय होतं, शरीरामध्ये साखर वाढते, म्हणून तुम्ही मेडिटेशन किंवा ध्यान करायला पाहिजे. तर मंडळी, डायबेटीस म्हणजे काही आजार नाही आहे, तो फक्त एक जीवनशैलीचा प्रकार आहे. योग्य आहार, व्यायाम आणि एक चांगल्या सवयी जर तुम्ही अंगीकारल्या तर तुमचं आरोग्यदायी जीवन तुम्ही जगू शकता. ही जर माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन अपडेट्सबद्दल त्याचबरोबर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.